एखादा अटीतटीचा प्रसंग आला ना की आपण म्हणतो, डोकं चालव, डोकं चालव, म्हणजे सापडेल तुला एखादा उपाय. पण हे ऐकून जर प्रत्येकाने आपलं डोकं चालवलं ना तर मात्र अटीतटीचा प्रसंग ओढवेल हो का. कारण काय माहीत आहे, जितकी डोकी ना तितके उपाय सापडतील. खरंच काय झालं ना तेच सांगते. तर एकदा ना खूप दिवसांनी आम्ही सर्वजणी एकत्र भेटलो होतो. गप्पा रंगात आल्या होत्या. ललिता अजून आली नव्हती. अनुपस्थित असणाऱ्या व्यक्तीवरती चर्चा करायची ही आमची नेहमीची प्रथा आज सगळ्यांनी मोडली होती. आज चर्चेला, गॉसिप करायला अगदी सुरक्षित खुल्ला विषय होता बीबीचा. <laughs> नाही हो, कोणत्याही मियाची बीबी नाही, Bibi Bigg Boss, Bigg Boss Marathi. मग काय, विषयांना कमी नव्हतीच हो. गप्पा ऐन भरात असतानाच ललिता धुसफुसतच पोचली. आली ना तीच वैतागून. बघा ना, गाडीच्या बॉनेटवर कबुतरांनी शिटून घाण करून ठेवली आहे. गाडी धुणारा सकाळीच गाडी धुवून जातो, मग बरी ह्यांना घाण करायला स्वच्छ साफसुथरी गाडी मिळते. अक्कलशून्य, बेशिस्त कुठले. अर्थात शेवटची विशेषणं कबुतरांसाठी होती हो, आमच्यासाठी नाही. तुझं पार्किंग झाडाखाली आहे का? हो ना. अगं मग पार्किंगची जागा बदल ना. जागा नाही बदलता येणार, सोसायटीने सगळ्यांना जागा नेमून दिल्या आहेत. आणि बरं आहे ना, त्या झाडामुळे गाडी तापत नाही, सावली मिळते. अगं काल पाहिलंस ना, चंद्रपूरला उन्हात पार्क केलेली बाईक उष्णतेमुळे पेटली आणि पेट्रोल संपेपर्यंत जळ जळतच राहिली होती. विषय चंद्रपूरला पोचायच्या आत एकीने चतुराईने संभाषण आपल्या हातात घेतला आणि गुगली टाकला. कशावरून? हं? कशावरून कबुतरं शिटतात? काय कावळे पण असू शकतात. खरं म्हणजे कावळे असू देत, चिमणे असू देत, नाहीतर कबुतरं असू देत, मुद्दा धुतलेली गाडी खराब होते इतकाच होता ना. पण ललिता देखील त्या चंद्रपूरच्या बाईकसारखीच एकदा पेटली ना की बास, पेट्रोल संपेपर्यंत धुमसतच राहणार. ती चिडून म्हणाली, इतकं पण मला ओळखता येत नाही का? प्रत्येक पक्षाची शीट वेगळी असते.
तू पक्षीशास्त्रात पीएच डी केली आहेस का? एकीने गंभीरपणे विचारलं. नाहीतर बघ, त्या आजोबा सिनेमासारखं व्हायचं, बिबट्याची समजून कुत्र्याची शी परीक्षणासाठी जायची. <laughs> सगळ्यांनी आपले सूर त्या हसण्यामध्ये मिसळले. ललिता घटाघटा थंडगार पाणी प्यायली आणि ऐकत बसली. ए लली लली, तू असं कर ना, गाडी उलटी पार्क कर. ललिताचा चेहरा बघूनच माझ्या लक्षात आलं की तिच्या डोळ्यासमोर टपावर पडून चारी चाकं हवेत झाडणारी गाडी उभी राहिली असणार. मी तिला समजावून सांगितलं, अगं म्हणजे काय माहीत आहे, गाडी रिव्हर्स घेऊन पार्क कर, म्हणजे बॉनेटवर घाण नाही करणार. थंडगार पाणी पिऊन देखील ती थंड नव्हती झाली आणि गार पण झाली नव्हती हो. किंचाळलीस, अगं हुशार मुलींनो, मग डिक्कीवर नाही का घाण करणार? आम्हाला हुशार म्हणजे मूर्ख, बेअक्कल हा अर्थ तात्काळ समजला. तेवढे आम्ही हुशार आहोत. खरोखरच हुशार हुशार एकदम असणाऱ्या मुलीने एकीने मस्त आयडिया दिली. ए, चार बांबू रोवून छप्पर घे ना टाकून. नाही ना, ते अनधिकृत बांधकाम होतं गं. अतिक्रमण विरोधी पथक येऊन तोडून जातील. पैसे पाण्यात आणि वरती धं दंड भरावा लागेल तो वेगळाच. <laughs> अगं मग छानच आहे की, तुझा पेपरमध्ये फोटो येईल, सुशिक्षित महिलेची कायद्याची पायमल्ली. ललिताच्या वटारलेल्या डोळ्यांकडे दुर्लक्ष करून एकीने आपलं घोडं पुढं दामटलं. असं काही होणार नाही गं, खरंच. तू छप्पर नकोच बांधूस, मस्तपैकी कॉन्क्रीटचं गॅरेजच बांधून घे. आता निवडणुका जवळ येत आहेत ना, सगळं अनधिकृत बांधकाम अधिकृत जाहीर करणार आहेत. खरंच बघ बघ, घाई कर घाई कर, सुवर्णसंधी आहे. आपल्याला शाळेत शिकवलं होतं की नाही, संधी एकदाच दार ठोठावते. ही संधी सोडलीस ना तर पुढची संधी पाच वर्षांनी. त्वरा करा त्वरा करा. ललिताला झेपेल इतकंच सांगायला हवं हे इतक्यात सगळ्यांच्या लक्षात आलं होतं. हे बघ, पक्ष्यांचा रैन बसेरा ठरलेला असतो. ती कबुतरं कुठल्या फांदीवर कुठे बसतात ते बघून ठेव. ती उडून गेल्यावर दिवसा त्या जागेवर लाल मिरची कुस्करून पसरून ठेव. जन्मात पुन्हा तिथे येणार नाहीत, लिहून घे वाटल्यास तू, मी गॅरंटी देते. अगं पण मिरची कुस्करणार कोण, झाडावर चढणार कोण? ललिताने फुरंगटून विचारलं.
चढव गं कुणाला तरी, पैसे देऊन चढेल कोणीतरी. झाडावर चढायची कलाच नामशेष झाली आहे. हरभऱ्याच्या झाडावर पटकन चढतील, पण मिरचीपूड पसरवायला कोणीही नाही मिळणार. मग असं केलं तर ती फांदीच तोडून घे. न रहेगा बास, न बजेगी बासुरी. बासुरी तो बजती ही रहेगी गो, बजती ही रहेगी. फांदी तोडायला महापालिका परवानगी नाही देणार, कपाळाला आठ्या घालत ललिता म्हणाली. आता मिळेल अगं. गेल्या वर्षी पावसाळ्यात एका माणसाच्या अंगावर झाड कोसळून त्याचा मृत्यू झाला होता. आठवतंय ना? पावसाळा जवळ येतोय. धोकादायक फांदी म्हणून तोडायला नक्की परवानगी मिळेल. असं असतं तरी का? गेल्या वर्षीचं गेल्या वर्षी. ह्या वर्षी परवानगी मिळण्यासाठी ह्या वर्षी झाडं कोसळावी लागतील, जनतेला मोर्चे नेवे न्यावे लागतील आणि मग झोपी गेलेले जागे होतील. जांभया देत अगदीच नाईलाज झाला तरच. अगं किती सोपं आहे, हवेत कशाला एवढे व्यापताप. गाडीला कव्हर घालून ठेव, झालं ना? मॅडम, रोज कव्हर घाला, रोज काढा, पुन्हा घाला, एवढं काही सोपं नसतं बरं का ते. आणि माझी कमरेची हालत माहिती आहे ना तुला, मोडेन पण वाकणार नाही, आणि वाकले ना तर नक्कीच मोडेन. ललिताच्या समस्येमुळे प्रत्येकजण तिला उपाय सुचवत होतं आणि ललिता प्रत्येक उपाय मोडीत काढत होती. इतक्यात एका सुपीक डोक्यातून नाविन्यपूर्ण कल्पना उगवली. ए, तू असं कर ना, तिथे बसायला येणाऱ्या दहा बारा कबुतरांना डायपर बांधून टाक. आम्ही ओठ आवळून चेहरे गंभीर करून बसलो होतो. फटीतून कुठून तरी फिसकन हसू झिरपलं असतं तर बॉम्बस्फोटच झाला असता. ललिताने डोळे रोखून विचारलं, डायपर हं? कबुतरांना हं? त्याने काय होईल? अगं व्यवसाय निर्मिती, रोजगार हमी, मेक इन इंडिया, स्टार्टअप्स ह्याच्यामध्ये तुझं नाव झळकेल. शिवाय गाडी स्वच्छ साफ राहील. स्वच्छ भारत अभियानमध्ये तुला प्रमाणपत्र निश्चित आहे बेटा. आम्ही सर्व एका सुरात ओरडलो. आता मात्र सगळ्यांचे बाण फुटले. हास्याच्या कल्लोळात ललिता पण सामील झाली. <laughs> समस्येवरती उपाय शोधायचे तर बौद्धिक देवाणघेवाण, विचार मंथन झालंच पाहिजे ना, डोकं चालवलंच पाहिजे. नशीब त्या डोक्याला पाय नाहीत, नाहीतर इतकी डोकी एकाच वेळेला अशी तेज चालायला लागल्यावर सैरावैरा पळाली असती, एकमेकांवर आपटली असती, गहाळ झाली असती. सगळे डोकेबाज बुद्धिमान असे एकत्र जमल्यावरती धावणाऱ्या डोक्यांचा एकच गजब झाला असता. नुसती नुसती जत्रा भरली असती. बरं झालं पाय माणसालाच आहेत, डोक्याला नाही आहेत. नाहीतर काय झालं असतं, आलं ना लक्षात तुमच्या?